मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येचे पडसाद राज्यभरात उमटलेले असतानाच आता बीडमधीलच आणखी एका घटनेनं खळबळ उडाली आहे. बीडच्या सौंदाना गावचे सरपंच abhimanyu kshirsagar यांच्या मृत्यूनंतर राज्यभरात अशीच चर्चा सुरू झाली आहे. abhimanyu kshirsagar यांचा मृत्यू अपघातामुळे झाला की यामागे खरंच घातपात आहे तेच जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. abhimanyu kshirsagar यांच्या दुचाकीला राखेची वाहतूक करणाऱ्या एका हायवाने उडवलं. हा अपघात इतका भीषण होता की सरपंच क्षीरसागर जागीच मृत्युमुखी पडले, तर दुचाकीचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. या घटनेनंतर हा अपघात आहे की घातपात अशी शंका राज्यभरातून व्यक्त केली जाते. या प्रकरणात परळी ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून हायवाही जप्त करण्यात आलाय. तर तो हायवा कुणाचा आहे याबाबतची माहितीही पोलिसांनी दिली आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी काय अपडेट दिले तेही पाहूयात.
अकरा एक दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास टिप्पर क्रमांक एम एच चव्वेचाळीस यू एकवीस सतरा याच्या चालकाने त्यांच्या मोटरसायकलला अपघात केल्याने ते त्यात मयत झालेले आहेत. यावरून त्यांच्या न बंधू राहुल पांडुरंग क्षीरसागर यांच्या फिर्यादीवरून परळी ग्रामीण पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
सर, नेमकं हे टिप्पर त्याला ताब्यात घेतले का, काय माहिती आहे याच्यावर?
तपास तपास चालू आहे. सदर गुन्ह्यातील टिप्पर हे ताब्यात घेण्यात आलेलं आहे. पुढील कायदेशीर कारवाई चालू आहे.
कुणाचे काही तपास कुणाचा आहे पण टिप्पर?
तपास चालू आहे.
दुसरीकडे गावकरी आणि नातेवाईकांनी मात्र वेगळाच दावा केलाय. आमचे सरपंच मनमिळाऊ होते म्हणत गावचे उपसरपंच, ग्रामस्थ आणि नातेवाईकांनी कुणावर संशय आहे का, क्षीरसागरांचे कुणाशी वैर होते का याबाबतही सांगितलंय.
असाच अभिमन्यूचा अपघात मळवटी मांडवा इथं टिप्पर राखाच्या टिप्परनं उडवलं त्याला, जागेवर मृत्यू झाला असं निरोप भेटला रात्री आम्हाला.
कुणावर काही शंका वगैरे, कुणाची काही दुश्मनी वगैरे काय?
नाही, शंका वगैरे काही नाही, अपघात आहे तो.
सांभाळून घेणारे सरपंच होते आणि सगळ्यांशी प्रेमानं जिव्हाळ्यानं राहणारे होते.
हं.
त्याच्या संदर्भात काय असा विषय काय नाही झालेला.
बरं, काय आता तुम्ही काय गु- मागणी काय केलेली आहे मध्ये पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा?
मागणी काय, आम्ही कायदेशीररित्या एफ आय आर नोंद केलेला आहे आणि ड्रायव्हर असतील वगैरे जे असतील
हं.
हां मॅडम.
त्यांच्यावरती कायदेशीर प्रक्रियेनं कारवाई करण्यात यावी ही मागणी आम्ही गावकऱ्यांच्या वतीनं फिर्यादी म्हणून त्यांच्या बंधूंनी फिर्याद दिलेली आहे.
हां, बोला ना. केला मॅडम, केला
तुम्हाला संशय वगैरे आहे कुणावर?
नाही, असं काही नाही सर, अपघात आहे, ह्याच्यामध्ये काही संशय वगैरे असं काही नाही.
आहे. फोन करून दिला, बाईट देतो मी.
परळी पोलिसांनी ज्या राखेच्या हायवामुळे अपघात झाला तो हायवा ताब्यात घेतलाय. मात्र या हायवा चालकाचा शोध अजूनही सुरूच आहे. आधीच संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणानंतर आता बीड पोलिसांसमोर क्षीरसागर प्रकरणातही हायवा चालकाला पकडण्याचं आणि त्याचा शोध घेण्याचं आव्हान असेल. याशिवाय मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येप्रमाणे सौंदानाचे सरपंच अभिमन्यू क्षीरसागरांच्या अपघाती मृत्यूमागेही कुणाचा कट होता का याचा तपास मात्र पोलिसांना करावा लागेल. म्हणूनच या प्रकरणात आणखी कोणती नवी माहिती समोर येते याकडे आपलं लक्ष असेल. आता बीड आणि परळी परिसरातील या घटनांबाबत तुम्हाला काय वाटतं, कुणामुळे या घटना घडत आहेत, त्यांच्यावर कारवाई का होत नाही ते आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. ताज्या घडामोडी आणि अचूक विश्लेषणासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.